नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची राजकीय ब्रेकिंग न्यूज समोर येते. Bhupendra Patel हे गुजरातचे नवे मुख्यमंत्री असणार आहेत. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. Bhupendra Patel हे घाटलदियाचे आमदार आहेत. भाजपच्या बैठकीत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. आपण पाहिलं काल विजय रुपाणी यांनी राजीनामा दिलेला आहे. त्यानंतर त्यांनी नरेंद्र मोदी यांचे आभार देखील मानले होते आणि आज या पदावरती नेमकं कोण बसणार, मुख्यमंत्री गुजरातचे नेमके कोण होणार असे प्रश्न अनेकांच्या मनात उपस्थित झाले होते आणि या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची अपडेट समोर येते. Bhupendra Patel हे गुजरातचे नवे मुख्यमंत्री होणार असल्याची माहिती समोर येते आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांतजी, काय अधिक माहिती आहे?
प्राची, ज्या पद्धतीने माहिती मिळते, आज 3 वाजता भारतीय जनता पक्ष म्हणजे गुजरातच्या भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक होती. या बैठकीमध्ये 3 सर्वेक्षण हे निरीक्षक खास करून भारतीय जनता पक्षाच्या वतीने गेले होते. यामध्ये जर बघितलं, या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या पद्धतीने माहिती पुढे आलेली आहे की गुजरातचे नवे मुख्यमंत्री म्हणून Bhupendra Patel यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झाला आहे. Bhupendra Patel जे आहे पहिल्यांदा.
नक्कीच प्रशांतजी, तुमच्याकडून याविषयीची अधिक माहिती घेणार आहोत. मात्र व्यंकटेश केसरी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, जे राजकीय विश्लेषक आहेत, त्यांच्याकडून देखील आपण अधिक माहिती घेणार आहोत. व्यंकटेशजी, आपलं स्वागत आहे News18 लोकमतमध्ये. Bhupendra Patel हे गुजरातचे आता नवे मुख्यमंत्री असणार आहेत, त्याविषयी तुमचं काय मत आहे आणि तुम्ही काय अधिक माहिती द्याल? Bhupendra Patel यांची आजवरची कारकीर्द नेमकी कशी आहे?
असं आहे की Bhupendra Patel हे नरेंद्र मोदी यांचा चॉईस आहे असं म्हटलं जातं. ते पूर्वीच्या ज्या मुख्यमंत्री होते आनंदीबेन पटेल यांचे विश्वासू असं मानलं जातं. महत्त्वाचं म्हणजे की विजय रुपानी हे जर अमित शहाचे उमेदवार असतील किंवा चॉईस असेल तर हे Bhupendra Patel हे पंतप्रधानाचे चॉईस आहेत. आणि कास्ट कॉम्बिनेशन पाहिलं तर पुन्हा बीजेपी ही पटेल यांच्या हातात त्यांनी सूत्र दिलेली, तो चेहरा असेल पटेलांचा. म्हणजे गुजरात विधानसभेच्या निवडणुकीत प्रामुख्याने नरेंद्र मोदीच्या नावावर जरी मतं मागणार असतील तरी जे कास्ट कॉम्बिनेशन आहे, कारण ते कास्ट कॉम्बिनेशनमध्ये पटेल कम्युनिटीला एक मेसेज त्यांना द्यायचा होता. मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणजे मोदी मुख्यमंत्री झाले 2001 ते 2014 पर्यंत पटेल हे त्या म्हणजे सत्तेत असं प्रमुख त्यांचा चेहरा नव्हता. केशुभाई पटेल होते, पण त्यांना बाजूला करण्यात आला. नंतर त्यांनी अप्रत्यक्षपणे काही काळ बंडखोरी केली, परंतु आता पटेल कम्युनिटीला त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली लोकसभा जिंकता येतात, परंतु विधानसभेमध्ये कौल वेगळा पडतो. ते एक पॅटर्न आपण 2019 नंतर पाहिला तर तो एक लक्षात येतो. त्याला काही अपवाद, आसामचा अपवाद जर सोडला किंवा काही प्रमाणात बिहारचा सोडला तर साधारणतः राज्याचे गणित विधानसभेची वेगळी असतात.
बिलकुल.
कदाचित तो एक आस्पेक्ट त्यांनी घेतला असेल आणि पटेल कम्युनिटीकडे त्यांनी दिलेला असेल. पण हा जर मेसेज असेल तर उत्तर प्रदेशमध्ये राजपूत 6% आहेत, मग राजपूत फेस कसा असू शकतो? आणि ब्राह्मण तिथं कम्युनिटी जी म्हणतात ते 11 ते 17% आहे आणि ती स्वतःला त्यांना तो फेस पाहिजे. त्यामुळे आता वेगवेगळे इक्वेशन्स प्रत्येक राज्यातले असू शकतात, परंतु हे डॅमेज कंट्रोल बीजेपीने गुजरातमध्ये केलेले काही प्रमाणात. नव्या मुख्यमंत्र्याला 1.5 वर्ष साधारणतः मिळेल, त्यातले 2 महिने जर मायनस केले तरी वर्षभर आहे आणि इलेक्शन इयर आहे, तर त्यामुळं त्यांचा तसा प्रतिस्पर्धी काँग्रेस आहे. आणि आता नंतर थोडं बहुत हे पटेल कम्युनिटीचे लोक हे आम आदमी पार्टीकडे जात होते, त्याला कुठे ना कुठे चेक मिळेल.
बिलकुल बिलकुल. व्यंकटेशजी, Bhupendra Patel यांची राजकीय कारकीर्द आजपर्यंत कशी राहिली आहे त्याविषयी काय अधिक सांगाल?
असं आहे की ते घाटलोडिया म्हणून विधानसभेची सीट आहे अहमदाबादच्या, तिथले आहेत ते. फार असे प्रॉमिनंट नव्हते ते, परंतु ते त्यांचं ग्रूमिंग असं दिसतंय की ते आनंदीबाई पटेल यांच्या काळात झालेलं आहे. आणि आनंदीबेन पटेल या नरेंद्र मोदी यांच्या कॅबिनेटमध्ये होत्या, त्यांच्या विश्वासू होत्या. एक तर पटेल आहेत, दुसरी गोष्ट प्रशासनातला त्यांचा काही अनुभव आहे, तिसरी गोष्ट त्यांच्याविषयी तशी कॉन्ट्रोवर्सी आणखीन काही झालेली नाही आहे. आणि मेजॉरिटी कम्युनिटीला हा एक मेसेज त्यांनी दिलेला आहे, म्हणजे पॉलिटिकल मेसेज आहे. त्याच्यानंतर फॅक्शनल फाईट्स ज्या गुजरातमध्ये असतात त्याच्यामध्ये म्हणजे असं सांगितलं जात होतं की आजच्या बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा येतील, पण ते काही दिसले नाहीत. 3 केंद्रीय मंत्र्यांना त्यांनी पाठवलं होतं पर्यवेक्षक म्हणून. तर मला वाटतं की जर मोदी यांच्या पाठीमागे असतील आणि पटेल कम्युनिटीचा पूर्ण पाठिंबा असेल तर Bhupendra Patel यांना फारसं काही अवघड जाणार नाही. आणि मुख्यतः वर्षभरात इलेक्शन असल्यामुळं तशा फॅक्शनल फाईट्स या म्हणजे तुमचा परफॉर्मन्स हा एक भाग असतो, पण तो पॉलिटिकल मॅनेजमेंट हा एक दुसरा भाग असतो. तर याच्यामध्ये त्यांना एक वर्षामध्ये काय परफॉर्मन्स करतात ते कळेल ते.
नक्कीच. धन्यवाद व्यंकटेशजी तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय Bhupendra Patel हे गुजरातचे नवे मुख्यमंत्री होणार आहेत आणि ते घाटलदियाचे आमदार आहेत. भाजपच्या बैठकीमध्ये हा आज महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे.